नमस्कार, मी संयुक्ता आणि Pimpri Chinchwad Bulletin मध्ये सगळ्यांचं स्वागत. मराठा आरक्षणात एक मुद्दा हा चर्चेला जातोय, ते म्हणजे 96 कुळी मराठा हे खुल्या प्रवर्गात येतात आणि कुणबी समुदाय हा ओबीसी मध्ये येतो. मराठा आरक्षणाचा मुद्दा जेव्हा चर्चेत येतो तेव्हा कुणबी आणि मराठा हा मुद्दाही चर्चेच्या केंद्रस्थानी येतो. मराठा समाजासाठी 10% आरक्षणाची तरतूद देणारं विधेयक हे फेब्रुवारी 2024 मध्ये विधिमंडळात मंजूर झालं होतं. त्यावेळी आम्हाला हे वेगळं आरक्षण नको आहे, तर ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण द्यावं असे मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं होतं. मनोज जरांगे पाटलांच्या जालन्यातल्या उपोषणानंतर महाराष्ट्र सरकारनं एक समिती स्थापन केली. मराठवाड्यातील मराठा समाजाच्या ज्या जुन्या नोंदी तपासण्याचे आदेश दिले, निजामकालीन आणि त्यापूर्वीच्या नोंदींमध्ये जर कुणबी असा उल्लेख असेल तर तोच पुरावा हा ग्राह्य धरण्यात येईल. कुणबी समाजाला आरक्षण आहे, मग मराठा समाजाला आरक्षण का नाही असा प्रश्नही उपस्थित केला जातो. पण कुणबी आणि मराठा हे दोन्ही समाज एकच आहेत का, जाणून घेऊयात. ब्रिटिश प्रशासकीय अधिकारी रॉबर्ट वेल रसेल यांनी त्यांच्या The Tribes and Caste of the Central Provinces of India या पुस्तकात कुणबी समाज हा मराठा असल्याचं म्हटलं. मराठा समाज हा लष्करी सेवेत होता, पण त्यांचा उदय हा श्रमिक कुणबी या वर्गातूनच झालाय. नेमकं कोणत्या काळात मराठा आणि कुणबी हे दोन समाज वेगळे समजायला सुरुवात झाली हे मात्र अद्याप समजलं नाही. या पुस्तकात म्हटलंय मराठा आणि कुणबी समाज एक आहे असा दावा नारायण समितीने केला. त्यांच्या अहवालात त्यांनी म्हटलंय महाराष्ट्रातील मराठा समाज हा शांततेच्या काळात नांगर घेऊन काम करायचा, पण युद्धाच्या काळात हा समाज तलवार घेऊन लढण्यास पटाईत झाला. याच वर्गातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं होतं. शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि साम्राज्य या काळातील कुणबी मराठ्यांच्या लष्करापेक्षा वाढत जाऊन त्यांच्या उत्पन्नात लक्षणीय भर पडली. मोगलांच्या मुलखातून मिळणाऱ्या चौथाईच्या हक्कांना महाराष्ट्रात आर्थिक समृद्धी आली. 1818 साली इंग्रजांनी मराठ्यांचं राज्य बुडवलं. त्यानंतर महसुलाच्या स्वरूपात मिळणारं उत्पन्न हे बंद झालं. त्यामुळे हा समाज पूर्णपणे पुन्हा शेतीवर विसंबून राहू लागला. अहवालात महात्मा फुले यांच्या साहित्याचा संदर्भ देऊन म्हटलंय की ज्या शेतकऱ्याचं वर्णन महात्मा फुले यांनी केलंय हा शेतकरी कुळवाडीच म्हणजे कुणबी आहे. महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा असूर या पुस्तकांमधून ज्या शेतकऱ्यांच्या हलाखीचं वर्णन केलंय तो मुख्यत्वे मराठा कुणबी शेतकरी आहे. संत तुकाराम महाराजांच्या बरदेवा कुणबी केलं नाहीतर दंभे असतो मेलं या अभंगाचा संदर्भ देऊन तुकोबाराय हे देखील शेतकरी कुणबी होते असं म्हणतात. छत्रपती शाहू महाराज यांनी असं म्हटलं होतं, मराठ्यांचे धंदे दोन, शेतकी आणि शिपाईगिरी. कुणब्यांचा शेतकी एकच असे. आम्ही वर म्हणालो त्यावरून मराठा हे कसब्यांमध्ये राहणारे आणि कुणबी गावखेड्यात राहणारे होते. पण त्या दोघांना इतका एकजीव झालाय की धंदा आणि दृष्टी त्यांच्यात भिन्न कल्पिणे अशक्य झालं. वर्षाच्या म्हणजे तिसऱ्या पिढीत मराठ्यांच्या कुणबी आणि कुणब्यांचा मराठा म्हणजे शेतकऱ्यांचा राजा आणि राजाचा शेतकरी अशी उलटापालट निदान महाराष्ट्रात केली 2000 वर्षात बेमालूम चालू आहे. तत्कालीन ब्रिटिश सरकार आणि हैदराबाद संस्थानाचे 1931 मध्ये जातनिहाय जनगणना केली. सध्याच्या महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रातील मराठा आणि कुणबी समाजाची लोकसंख्या अनुक्रमे 16.29% आणि 7.34% होती. 1931 ते 1945 या कालावधीत बहुतांश कुणबी समाजानं स्वतःला कुणबी म्हणणं बंद करून मराठा असं संबोधायला सुरुवात केली. समितीनं केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारावर मराठा समाजाची लोकसंख्या 32.14% असल्याचं म्हटलंय. मराठा समाज आणि कुणबी समाज हा एक आहे आणि कुणबी समाज हा मागासवर्गीय. त्या आधारावर मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं अशी शिफारस समितीनं केली. मराठा आणि कुणबी हे दोन्ही समाज वेगवेगळे असं म्हणणारा देखील एक मतप्रवाह आहे. कुणबी म्हणजे प्रत्यक्ष शेती करणारा वर्ग, तर ज्यांच्या मालकीच्या जमिनी होत्या तो वर्ग जमीनदार, वतनदार किंवा प्रशासकीय पद असणारा वर्ग होता, असं समाजशास्त्राचे अभ्यासक संजय सोनवणे सांगतात. 11व्या शतकापासून 96 कुळ्या या संकल्पनेच्या स्पष्ट लक्षात येतं की सैन्यात असलेले मराठे शेती करत किंवा सैन्यात भरती होणारा समाज हा कृषक समजावून घेत असे. याचा अर्थ असा की मराठे हे आधी शेतकरी होते आणि नंतर ते क्षत्रिय होते. व्यवसायाच्या आधारावर त्यांना मराठा क्षत्रिय आणि कुणबी असं वर्गीकरण झालं. इतिहासाचे अभ्यासक आणि लेखक इंद्रजित सावंत म्हणतात, 96 कुळी मराठा आणि सामान्य मराठ्यांमध्ये काही फरक नाही. पर्यायानं मराठा आणि कुणबी एकच आहे. काही मराठ्यांच्या राजघराण्याशी संबंध जरी असला तरी त्यांचं प्रमाण कमी असं ते सांगतात. मराठ्यांमध्ये राव मराठा, नाईक मराठा, मराठा कुणबी अशा उपजाती आहेत. इतिहासाचे कागदपत्र तपासले तर आपल्या लक्षात येतं, महाराष्ट्रातील एकूण 12 बलुतेदारांना मराठा म्हटलं जायचं, पण नंतर व्यवसायाच्या आधारावर त्यांचं वर्गीकरण झालं आणि त्यांच्या जाती निर्माण झाल्या. जे शेती करत होते ते कुणबी म्हटले गेले आणि ज्यांच्याकडे जमीनदारी होती त्यांनी स्वतःलाच मराठा म्हणून घेणं पसंत केलं, असं इंद्रजित सावंत सांगतात. 60व्या शतकात पंजाबराव देशमुखांनी मराठा शेतकरी हा मराठा नसून मराठा कुणबी आहे अशी मांडणी केली होती. ती घटनात्मकरित्या मंजूर करण्यात आली होती. त्यावेळी विदर्भातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कुणबी असल्याचं प्रमाणपत्र मिळवलं. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी मात्र आम्ही जमीनदार आहोत, आम्ही स्वतःला ओबीसी म्हणून का घ्यायचं असं म्हणत पंजाबरावांच्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष केलं होतं. आता 40 वर्षानंतर विदर्भातील पूर्वाश्रमीचा मराठा शेतकऱ्यांची तिसरी पिढी कुणबी प्रवर्गाअंतर्गत आरक्षणाचा लाभ घेते, तर इकडे मराठवाड्यातला मराठा शेतकरी आरक्षण मिळावं म्हणून रस्त्यावर उतरलाय, असं मत ज्येष्ठ पत्रकार संजीव उन्हाळे यांनी व्यक्त केलं. सातवाहनांच्या काळात मराठी हे पद अस्तित्वात होतं. आजच्या काळात जसा जिल्हा असतो तसा त्या काळातल्या प्रांताला रठ्ठ असं म्हटलं जायचं. त्या प्रांतांच्या प्रमुखाला महारठ्ठ असं म्हणत. आताच्या काळात जसा कलेक्टर असतो त्याचप्रमाणे ते प्रशासकीय पद होतं. महारट्ट या शब्दातूनच पुढे मराठा हा शब्द नावारूपाला आला. मराठा समाजाला आरक्षण मिळावं की मिळू नये, ते कायद्यानं शक्य आहे की नाही, या सर्व पेचांच्या मुळाशी मराठा समाजाची क्लिष्ट रचना आहे असं दिसून येतं. समाज व्यवहारातली जात, कागदोपत्री असलेली जात आणि ऐतिहासिक संदर्भातली जात या भिन्न असल्यामुळे अनेकांना कायदेशीर अडचण येत आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय मराठा आरक्षणाचा निकाल कोर्ट लावू शकणार नाही.